गुंडविरोधी पथकानं इंस्टाग्रामवर तलवार घेऊन व्हिडिओद्वारे परिसरात दहशत निर्माण करणारा इसम दीपक रंगीलाल यादव, वय 19 वर्ष, यास दोन तलवारींसह ताब्यात घेतलाय. नाशिक शहरात इंस्टाग्राम, फेसबुक तसंच इतर मीडियाद्वारे गुन्हेगार यांनी हत्यार घेऊन दहशत निर्माण करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केला, तर त्यावर कारवाईचे पोलीस आयुक्तांनी वेळोवेळी आदेश दिले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकातील पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांनी अंबड सातपूर लिंक रोड परिसरातील इसम नामे दीपक रंगीलाल यादव व 19 वर्ष, राहणार रामनगर, बेली बस्ती, उत्तर प्रदेश यानं त्याच्या इंस्टाग्रामवर तलवार घेऊन दहशत निर्माण करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केला असता प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे हद्दीतून सदर इसमास ताब्यात घेतला असता त्याच्याकडे एक तलवार आणि एक गुप्ती असे हत्यारं मिळून आली आहे. सदरची हत्यारं तसंच त्याचा मोबाईल जप्त करून पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय, अशी माहिती ज्ञानेश्वर मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक, गुंडाविरोधी पथक यांनी दिली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, अंबड, नाशिक.